सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा. जरा वहिनींच्या सगळ्या जोरदार टाळ्या होऊ देत.
हळदी कुंकाच्या दोन वाटे, एक सासर आणि माहेर. कपिलरावांचे नाव घेते, सौभाग्याचं आहे.
जोरदार टाळी देते त्या वहिनींच्यासाठी. काय वाटते तुम्हाला या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमात आज तुम्ही पहिल्यांदाच सहभागी झालात, याबद्दल आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया.
ह्या कार्यक्रमामुळे आम्हाला खूप आनंद झाला. म्हणजे पहिल्यांदाच हा गावात हा कार्यक्रम आलाय, त्यामुळे आम्हाला आनंद झालाय.
धन्यवाद. वहिनीच्या भावी वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. काय वाटते आपल्याला या कार्यक्रम संदर्भात 2 मिनिटं प्रतिक्रिया?
या कार्यक्रमामुळं आम्हाला पहिल्यांदाच गावात कार्यक्रम आल्यामुळे खूप आनंद झाला आहे आणि महिलांना वेळात वेळ काढून हा कार्यक्रम सहभागी होता.
ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा एकदा या दोन्ही वहिनींच्या भावी वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. वहिनी, आपलं नाव आणि आडनाव?
मारुती लवटे.
सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा. वहिनींच्यासाठी जोरदार टाळी देते.
चांदीची वाटी साखरेनं घासली, रुमालानं पुसली, मारुतीरावांचे नाव घेते, विठ्ठल रुक्मिणी हसली.
जोरदार टाळी देते त्या माऊलींच्यासाठी. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. ओके.